सामाजिक प्रश्नासाठी पहा आवाज लोकशाहीचा कोणी योग्य देश लाईट लाईट हे म्हणजे दौंड तालुक्यातल्या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे मतदारांनी मतदार हा राजा आहे तो काय आता कोणाचा ऐकणार नाही एकदा त्यांनी ठरवलं ना की असं असं करायचं तर तो कोणाचा ऐकत नसतो हे लोकसभेला आमच्या सरकारला कळालेलं आहे लोकसभेला त्यांनी दाखवून दिलं की नाही मी आता आणि आमदार राहुल कोट आम्ही दोघं एकत्रित होतो की नाही आम्ही दोघं एकत्रित सुद्धा म्हणजे लोकांनी काय केलं सत्तावीस हजाराचं लीड खासदार सुप्रियाता इश्वर दिलेलं आहे याचा अर्थ लोकांना जे झालं आहे ते मधलं प्रकार पटलेला नाही आहे आणि माझ्यासारख्याला तो पटला नाही मी अनेक वेळा आपल्याला त्या संदर्भात बोललेलो आहे मी पवारसाहेबांची जिलगिरी व्यक्त केलेली आहे कि सर, पर पर दिया दिया होना नहीं। की आमच्याकडून चूक झाली आता कुठे अशी काही चूक होणार नाही आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्यामध्ये भाजपचं जे सरकार आणि त्यांनी जो उत्पात केलेला आहे तो उत्पात लोकांना कुठल्याही परिस्थितीत भरून काढायचं आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखालीच महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये पाच वर्ष काम करेल त्याच्यामध्ये कुठलंही दोमत नाही आहे कारण काँग्रेस असेल उद्धवजी ठाकरे साहेब यांचा पक्ष असेल हे सगळे पवार साहेबांना खूप मानतात आणि खूप त्यांचा सल्ला घेऊनच सगळं कामकाज करतात हे मी अनेक वर्षे पाहतोय आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनीसुद्धा गेली चाळीस वर्षे साहेबांच्या बरोबर राहिले मध्यंतरी काही थोड्याफार गोष्टी झाल्यात पण ते आता सगळ्या संपलेले आहेत आता तो काही विषय राहिला नाही आहे म्हणून या उद्याच्या निवडणुकीमध्ये दोन तालुक्यात मग सुद्धा म्हणजे जनतेचा फार मोठा रिस्पॉन्स आहे कालच मी कोल्हेसाहेबांची सभा पायली म्हणजे चोवीस तास फक्त त्यांनी अगोदर कळवले म्हणजे आदल्या दिवशी साडेसातला कळवलं आणि दुसऱ्या दिवशी साडेसात आठ वाजता साडेसात वाजता आठ वाजता सभा होती तर त्यांना यायला उशीर होत होता म्हणून त्यांनी मला फोनवर कळवलं की मी एखादे स्पीकर ते काय आहे मोबाईल असं करून ते हे करतो म्हणले परंतु ते बरोबर आले आणि अर्धा तास बोलले भाषण केलं पण ती गर्दी पाहून ते म्हणले चार्ज झाले त्यांनी मला सांगितलं एवढी प्रचंड गर्दी आज माझ्या आठ सभा झाल्या पण सगळ्यात मोठी गर्दी आज तुमच्याकडे पाहायला मिळाली ते म्हणल्यामुळे त्यांना मी म्हटलं दोन दिवस जर तुम्ही अगोदर सांगितलं असताना मला त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे लोक कोणाचं आता ऐकत नाही पुढ्यांचं तर बिलकुल ऐकत नाही लोकांना जे मनात आहे तेच करून दाखवतात आणि म्हणून ते उद्याच्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोक दोतारी वाजवणारा माणूस याच्यापुढचंच बटन शंभर टक्के दाबणार ही मी गॅरंटी तुम्हाला देतो विरोधकांकडून विकासाचा मुद्दा केला जातोय आम्ही विकास केला म्हणून लोक आम्हाला भाषणात भाषणात मी सांगितलंय काही सांगितलंय की बाबा जो विकास केला असेल तर त्यांनी एखादं दा काम दाखवा मी जशी सांगितली माझी कामं तुम्ही ऐकली असतील ना माझी कामं मग ती कामं जी केल्या तसं एखादं काम त्यांनी दाखवा सांगा की हे ठरत काम आहे हे मी केलं मी तर दहा बारा कामं सांगितली तुम्हाला आणि <laughs> ते कागदावर आहेत मी काय सांगे वांगी नाही आहेत माझ्या काळातच नेमकी झालेली आहे ते अलीकडं पलीकडे वगैरे असे झालेले त्यामुळं मी एक शब्द सुद्धा खोट काही बोलणार नाही खोटं सांगणार नाही जे करायचं ते सांगायचं विधानसभेला सातशे शेचाळीस लोकांनी सर्व सरकला विजयाचा गुलाल काय आता विजयाचा गुलाल लोक उधारणारच येतो सांगतो आता गरज नाही ते काही सांगायची गरज नाही लोकांनी ठरवलेलं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्याची निवडणूक ही शंभर टक्के जिंकल्याशिवाय राहणार नाही जिंकणार नाही जिंकला अशी परिस्थिती आज तर पूर्णपणे निर्भर झालेली आहे अजून चार पाच दिवसात त्याच्यात वाढ होईल दिवसेंदिवस वाढत चाललं आहे हे काल लो ओले साहेबांची सभा एवढी मोठी होईल असं मला आणि कुणालाच आमच्या कार्यकर्त्यांना वाटलं आहे हे बाळासाहेब कापरे आणि त्यांना आमच्या मुलगा अशा दोघांनीच हे सगळं प्लॅनिंग केलं आहे मलाच काहीसुद्धा माहीत नाही मी एकालाही फोन केला आहे तर त्या दोघांनी सगळे लोकांना फोन करून सांगा सांगी करून ती लोकं एवढी प्रचंड दमली बरं एक रुपये खर्च नाही कुणाला चहा नाही काही सुद्धा नाही स्वतःहून लोक आली ना याचा अर्थ लोक उत्सुक आहेत उत्सुक आहेत नेमकं काय असं का घडतंय नेमकं काय झालं असं त्याचं कारण म्हणजे लोकांना काम करणारी माणसं आहेत थापा मारणारी गोर्दा करणारी हुकुमशाही करणारी कोणी बी असो नाही तर कुणी असो मी जरी त्या गोष्टी केल्या ना तर मला सुद्धा लोक सोडणार नाहीत आणि मला बी सोडू नये लोकांनी हे बी सांगणार कार्यकर्ता आहे स्पष्टपणे पुढं कसं काय काय असणार आहे तुमचं आता पुढं काय काम करायचं ते पुढे विकासाचे काम एवढे एवढे करता येतील लोक जे प्रश्न मांडतात ते प्रश्न सगळे नोट डाऊन करून उद्या सत्ता आल्यानंतर कुठल्याही परिस्थितीत लोकांचे प्रश्न आणि लोकांचा मान पान ठेवला पाहिजे रिस्पेक्ट ठेवला पाहिजे ते जे काय प्रश्न मांडतील ते जेवढे सुटण्यासारखे आणि होण्यासारखे असतील ते शंभर टक्के सोडवणार नाही सोडवणार त्यात नाही आणि सेवा करायची मला लोकांची दुसरं काही नाही मिळवायचं मी ते जगलो आहे आणि वैशिष्ट्य नागवडे हे म्हणते फक्त आपण गट बाजूला गेला आहे पक्ष तसंच राहिला ठीक आहे तो, तो त्यांचा विषय आहे मी त्यांच्याविषयी काही बोलू शकत नाही आहे माझ्याबरोबर जे जनता आहे ती तुम्हाला सगळ्यांना तुम्ही आता सगळ्या ठिकाणी असताय तुम्हाला दिसतंय सगळ्या गोष्टी ते काय काय नाही ते तुम्हाला मी फार सांगायची गरज नाही आहे ओके okay, ओके okay.